नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की ऋषिकेश सारंगला सांगत असतो की जानकीने ऐश्वर्यावर गोळी चालवली म्हणून समितीने माझ्यावर बहिष्कार टाकला आहे, जानकीला कळता कामा नये. तर सारंग, तू मला वचन दे की हे सत्य फक्त आपल्या दोघातच राहील. तेव्हा सारंग ऋषिकेशला वचन देत असतो की मी कुणाला सांगणार नाही, पण मात्र जानकीने आता हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं. त्याचवेळी जानकीला आता मार्क्समॅनचा फोन येतो. मार्क्समॅन जानकीला म्हणतो की जर तू मकरंदकडे लवकरात लवकर आली नाहीस तर ऋषिकेशचा जगण्याचा हक्कही गमावून बसशील. सर्व परिनिर्णय आता फक्त तुझाच आहे, ऋषिकेश की मकरंद, तूच ठरव. तर मार्क्समॅनने आता जानकीला दुहेरी संकटात टाकलेले असतं. तिला काहीच कळत नसतं की आता काय करायचं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, जानकी कोणाची निवड करेल, मकरंद की ऋषिकेश? तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर प्रोमो आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.